पत्तू,
पतू,
शकू,
छको,
धनू,
धन्नो,
चिऊ आणि अजून कोण आहे?
चिव
रोहू.
रोहू.
आहे.
अमरेश.
आणि त्याच डायरेक्ट युट्यूबला व्हिडिओ टाकून.
हा, निकिताला निकिताला फोन करतो आणि करून टाकतो बुक मातीचा.
शाडू मातीचा सांग मॅडम.
तिथं आहे चांगली म- गणपती आहे तिथं, करून टाकतो.
चला.
निकिताला फोन करतो, पतूला पण दाखवतो, करून टाकतो बुक. हा.
यायचे का विचार?
कॉन्टॅक्ट करतो, मग करून टाकतो. का तुला जायचंय छकुली संग मग उद्या?
आता यायचे का विचार गाडीमध्ये?
आत्ता मग करू का आम्ही? चांगले आहेत मस्त गणपती तिथं. मी करतो पतूला, निकिताला फोन करतो, करून टाकतो.
तास घालवला असं नावरायला.
नाही, ती व्हॉट्सअप बघ तुला.
आल्या.
मग लय स्पोट वाढले पावभाजी खाऊन.
ए पावभाजी ये का?
ये पटकन, तुम्हाला करून टाकू.
त्याला गावात काम होतं.
अरे मला काय नाही आला.
ए, काय पण घेते बाबा व्हिडिओ. पाहिजे तसं गणपती.
Eco friendly.
पण ग्रुपला टाकी ती काय करायचंय का आणि स्वतःच करून टाकी ती इकडे.
अरे यश नाही आधी ऑलरेडी.
मला यश म्हणतो तिने पावभाजी केली, मला म्हणते पाव घेऊन ये.
हा ना.
अरे मला पण माहित नव्हतं.
मी यशाला सांगितलंच नाही. हे मी वैभवला सांगितलं.
मी विचारला आणि यांचा फोन कुठे पाव पाव आणायचं म्हटलं, कोण नाही, मला वेळ लागन.
वैभवची स्टोरी.
मग रोहित शेटला, रोहित शेट घरी.
यांना खायची म्हणून तर
मनोज शेट ग- घरी. म- म्हटलं यश शेट शेटने गाडी नेली, मग यश शेटला फोन केला.
मग मी हिला विचारलं, ऐक ना, नाही थांबता, मी हिला विचारलं कितीला द्या आणायच्यात, ती म्हणती आठ ला द्या बरं का, ऐंशी रुपयाचे
वैभ्या घरी आला अपेक्षेने खायला नाही.
आठला आहे ना ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाचे पावन. तो हिने मला बोलला नाही काय खायला ये का काय म्हणून.
अरे यशा नाही माझ्या लक्षात नाही राहिलं.
दोन मिनिटांनी फोन ठेवला. मग हिला आणि का कोणतरी म्हणले असं.
तिला वाटलं असं खायला गेलं.
असं नाही, असं नाही यशा.
मग ही म्हणती नाही नाही शंभर रुपयाचे पावन आणि तू पण ये.
आणि तो पण आहे. मग मग यशाला
आईला म्हणलं मग जाऊ द्या म्हणलं.
अरे माझ्या मनात असं काय नव्हतं
विशाला चार राद्या विशाला चार.
मग हा मग मी माझ्यासाठी मी काय बोलावलं आमंत्रण नाही.
काय म्हण गैरसमज करून घेतो हा विषय बाबा.
जाऊ दे.
वैभव तुला वैभव वैभवची स्टोरी आहे.
अरे बाबा
वैभव घरी खायला आलता, त्याला कळालंच नाही पावभाजी.
मग तू काय खाल्लं?
नाही, पावभाजीच खाल्ली.
तीनच पाव खाल्ले फक्त. तसे मी सहा पाव खातो ना.
काकांनी घेतलंच नाही मावशीला,
मग मी ना परत मागून एक गाडी आली, त्याला हात केला, आले की नारायण घालून येऊन.
तसेच निघून आले.
बरं झालं आता आम्हाला आठवलं तुला यायची मामाकडे.
जीव भात केलाय,
मग नव्हतं येणार खरं, मी सकाळीच
भात
चिव भात
फोन आलता बाबांचा.
सार भात.
रेशनिंग आहे का?
रेशनिंग.
आता
साफसफाई निघाल्या शॉपिंगला.
मी ठेव पटकन.
अरे हो विशा,
हे किती आहे? कितीला?
मुंबईला जे रेट आहे ना. वैभव प्लीज, अरे ये ना. आबांची गुन्हे कट.
चालत जा. Welcome to Kalamb.
Train has been cancelled due to unavoidable circumstances. Inconvenience caused is deeply regretted.
हो. जाऊ दे. काय काय बोलतो?
खाते रहो.